तुम्ही मला नेहमी म्हणत असताना की माधवी, आम्हाला असे काही प्रोडक्ट सजेस्ट कर जे Organic आहेत, खूप माइल्ड आहेत आणि ज्याचे खरं तर साईड इफेक्ट्स नाही आहेत. म्हणूनच आज मी आली आहे थेट पुण्याला डॉक्टर मंजिरी यांच्या Ayur Concept नावाच्या क्लिनिकमध्ये. आता या क्लिनिकमध्ये ना आयुर्वेदिक आणि पंचकर्म ट्रीटमेंट्स तर होतातच, त्याचसोबत डॉक्टर मंजिरी यांनी स्वतः असे काही ayurvedic products डिझाईन केलेत आणि क्युरेट केलेत जे अगदी उत्तम आहेत. त्यांच्याकडे बरीच ब्युटी प्रोडक्ट्सची रेंज आहेत आणि हे सगळे जे प्रोडक्ट आहेत ते आयुर्वेदिक असल्यामुळे ऑफकोर्स नैसर्गिक आहेत, Organic आहेत. त्याचसोबत यांचा तुम्हाला कोणताही साईड इफेक्ट होणार नाही आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे प्रोडक्ट्स आहेत ते खूपच अफोर्डेबल रेंजमध्ये तुम्हाला मिळत आहेत आणि क्वालिटी तर यांची अगदी उत्तम आहेच. आता Eha Herbs नावाचा डॉक्टर मंजिरी यांचा ब्रँड आहे. त्यांच्या क्लिनिकचं नाव Ayur Concept आहे, पण ब्रँडचं नाव आहे Eha Herbs. तर मग आपण आता पटकन त्यांच्या क्लिनिकमध्ये जाणार आहोत आणि नेमके काय काय प्रोडक्ट्स आहेत हे आपण पाहणार आहोत. पण त्याआधी एक्झॅक्ट लोकेशन कोणतं ते मी तुम्हाला सांगते. तर पुण्यामध्ये मी आली आहे शिवाजीनगरला. शिवाजीनगरला भंडारकर रोडला मी आली आहे. इथे PIC ground आहे, त्याच्याजवळच त्यांचा Alhad नावाचा बंगला आहे आणि त्या Alhad बंगल्यामध्येच हे सुंदर असं क्लिनिक आहे. त्यामुळे लगेचच आपण आज जाऊया आणि नेमके इथे नेमके काय काय प्रोडक्ट्स आहेत ते एक्सप्लोअर करूयात. चला. सो Ayur Concept या क्लिनिकमध्ये मी आता आली आहे आणि आल्या आल्या मस्त प्रसन्न वाटलं आहे. इथलं जे वातावरण आहे ते खरं तर खूप पॉझिटिव्ह आहे आणि छान असा ना सुगंध मला येतोय. इथे सगळे प्रोडक्ट्स आहेत आणि त्याचसोबत माझ्यासोबत आहे doctor Manjiri Joshi. Hi ma'am, welcome to Lokmat Sakhi.
Hi Madhavi, welcome.
कशा आहात?
मी एकदम छान आहे आणि thanks once again Lokmat Sakhi, तुम्ही पुन्हा एकदा माझ्याबरोबर व्हिडिओ करायची मला संधी मिळते आणि माझ्या क्लिनिकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
Yes. Yes, thank you so much. तर मग आता इथेच छान मला सगळे प्रॉडक्ट्स दिसत आहेत, तर मला सगळ्या प्रोडक्ट्सची छान माहिती जाणून घ्यायला आवडेल. तर आपल्याला सुरुवात कुठून करायची आणि सर्वात पहिले तर थोडक्यात आपण प्रोडक्ट्सचं आणि Eha Herbals या ब्रँड्सचं सर्वात आधी इंट्रोडक्शन करूयात आणि मग आपण प्रोडक्ट्सची सविस्तर माहिती घेऊयात.
नक्की, नक्की.
येस.
येस. सो मी स्वतः गेले 27 वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस करते पुण्यामध्ये. मी डॉक्टर मंजिरी जोशी आणि Ayur Concept हा माझ्या क्लिनिकचं ब्रँड आहे, जिथे आपल्याकडे सगळ्या आयुर्वेदिक panchakarma treatments, spa treatments, beauty treatments हे चालतं.
वा. बरोबर.
आणि ह्याला जोडून माझा Eha Herbs हा आयुर्वेदिक कॉस्मॅटिक्सचा ब्रँड मी लॉन्च केलेला आहे. सो हा ब्रँड लॉन्च करण्यामागे कन्सेप्ट अशी होती की आयुर्वेदाचं ट्रॅडिशनल जे काही सौंदर्य वाढवण्यासाठी जे काही सांगितलंय ते तर त्यात हवंच होतं, पण त्या सगळ्या प्रॉडक्ट्सला आपल्याला एक आधुनिक रूपात आणायचं होतं.
बरोबर. बरोबर.
आजकालच्या जगाच्या भाषेत बोलायचं तर तुम्हाला तुमचं प्रेझेंटेशन तसं पाहिजे असतं.
पॅकेजिंग तसं हवं असतं.
करेक्ट.
राईट.
सो थोडक्यात आयुर्वेदाला आधुनिकतेची जोड देऊन मी ही इहा हर्ब्स नावाने सगळी कॉस्मॅटिक्स लॉन्च केलेली आहे.
जोड. मस्त. सो छान प्रोडक्ट्स मला इथे दिसत आहेत आणि जसं मी तुम्हाला आल्या आल्या सांगितलं की सुंदर सुगंध येतो या प्रोडक्टसोबत किंवा जो एक आयुर्वेदिक फ्रेग्रन्स असतो ना तो येतोय मला याच्यातून. तर मला सगळ्या प्रोडक्ट्सची छान माहिती हवी आहे, तर कुठून सुरुवात करूयात, कारण भरपूर प्रोडक्ट्स आहेत इथे.
येस.
<chuckles>
सो मला असं वाटतं सुरुवात आपण ह्या बॉडी केअर प्रॉडक्ट्सपासनं मी करते, कारण मुळात आयुर्वेदात असं सांगितलंय की तुमचं सौंदर्य टिकवण्यासाठी तुम्ही रोज मसाज करा बॉडीला आणि रोज उटणं वापरा इन्स्टेड ऑफ सोप किंवा फेस वॉश असं.
बरोबर. बरोबर. हां. बरोबर.
सो सुरुवात आपण ह्या बॉडी केअर प्रॉडक्ट्सपासनं करूया.
चालेल.
जस्ट मी हे तुम्हाला दाखवते की हे आपलं
हां. याचा फ्रेग्रन्स घेऊ शकतो? मस्त आहे. सो नाव याचं मृज अभंग ऑइल.
अभ्यंग तेल. करेक्ट.
हां, राईट. सो आपण अभ्यंग स्नान करतो तर त्यासाठी.
करेक्ट. सो अभ्यंग स्नान हे फक्त दिवाळीपुरतंच लिमिटेड असू नये, तर ते तुम्ही रोजही वापरू शकता just to maintain your beauty.
मस्त. हां. बरोबर. हां.
जसं आपली स्किन छान राहावी, तुमचे मसल्स लूज पडू नयेत, ह्यासाठी आयुर्वेदामध्ये रोज अभ्यंग सांगितलंय. सो हे सर्व स्किनला सूट होईल असं खूप सुंदर फ्रेग्रन्स असलेलं की ज्याने तुमचा थोडा मूड पण इलवेट होईल, ॲट The same time तुम्हाला बॉडीला पण छान मॉइश्चर मिळेल.
बरोबर. राईट. चांगलं त्याचे फायदे मिळतील. राईट.
सो असं हे आपल्याकडे अभ्यंग तेल आहे.
ओके. सो हे कसं वापरायचं आहे एक्झॅक्टली? सकाळी की रात्री पण वापरू शकतो?
हे तुम्ही रात्री पण वापरू शकता किंवा आंघोळीच्या आधी एक 10-15 मिनिटं लावून ठेवून तुम्ही आंघोळ करू शकता.
ओके.
आणि ज्यांना सकाळच्या घाईत पॉसिबल नाही आहे, so they can use this as night oil also.
exactly.
So रात्रीच्या वेळी अंगाला लावून तुम्ही झोपू शकता.
अच्छा. झोपू शकतो.
त्या सुंदर अरोमामुळे सुद्धा तुम्हाला झोपही छान लागते आणि स्किन पण छान होते.
हां. रिलॅक्स फील होईल. राईट. म्हणजे जसं आपण रात्री झोपताना बरेच जण बॉडी लोशन किंवा मॉइश्चरायझर लावून झोपतात. बॉडी लोशनसुद्धा बरेच लोक लावतात. तर त्या जागी आपण हे तेल वापरू शकतो आणि मग तसं सकाळी अंघोळ करू शकतो.
नक्की.
आणि मग सकाळी अंघोळ करताना हे उटणं वापरायचं.
करेक्ट. आता दुसरं प्रॉडक्ट मी दाखवते. हे आपल्याकडे कंप्लीट आयुर्वेदिक उटणं बनवलेलं असतं.
वाह!
नॉर्मली आपण असं म्हणतो की सेन्सिटिव्ह स्किन असेल किंवा लहान मुलं यांना शक्यतो आपण केमिकल्स, साबण, फेसवॉश हे वापरू नये, कारण की स्किन डॅमेज होते.
हं, हं, हं. वापरत नाही. राइट. हं.
सो त्याच्यासाठी हा उटणं आपल्याकडे आहे. जस्ट मी तुम्हाला थोडंसं लावून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल की किती इमिजिएटली ह्याचा छान इफेक्ट येतो ते.
राइट. हां. रिझल्ट मिळतो. ओके.
सो हे असं तुम्ही चेहऱ्याला, हाताला कुठेही टॅन होतंय कधीही तुम्ही हे वापरू शकता आणि अगदी वापरू शकता.
हं, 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 हं. बरोबर. आणि रोजच्या रोज अंघोळीसाठी पण वापरता येतं ना? वॉव! ओके. हं. हां.
सो तुम्हाला लगेच कळेल की
येस, एक्झॅक्टली. एक तर स्किन माझी खूप मॉइश्चराइज्ड वाटतेय आणि मॉइश्चराइज्ड स्किन नेहमी दिसताना खूप हेल्दी दिसते आणि तो ग्लो ऑटोमॅटिकली येतो.
स्किन. Correct, correct.
Right. आणि आजकाल ना खूप स्क्रब्स वापरले जातात म्हणजे शरीरावरची मृत त्वचा काढून टाकण्यासाठी आणि तो ग्लो मिळवण्यासाठी. तर मला वाटतं हे नॅचरल स्क्रब म्हणून अगदी सुंदर पद्धतीने काम करू शकतं.
अगदी नक्की. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे 3 वर्ष प्रॉडक्ट असंच्या असं राहतं आणि लहान 2 वर्षाच्या मुलांपासनं तुम्ही कोणालाही हे सेफली वापरू शकता.
येस. वाह! हं, हं, हं. अच्छा, म्हणजे काही साइड इफेक्ट्स नाहीयेत.
काहीही साईड इफेक्ट नाही ह्याच्यामध्ये, कोणतंही केमिकल नाही आहे, कोणतंही प्रिझर्वेटिव्ह नाही आहे आणि कोणताही ॲडेड फ्रेग्रन्स नाही आहे.
हां. राइट. हं, हं, हं. ओके.
बऱ्याच वेळेला काही लोकांना कोणत्या फ्रेग्रन्सची ॲलर्जी असते किंवा चालत नाही, तर तसं ह्या प्रॉडक्टमध्ये कोणतंही आपण फ्रेग्रन्स किंवा केमिकल घातलेलं नाही आहे.
हं, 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 हं. हं, हं, हं. बरोबर. आणि बऱ्याचदा असं होतं ना, की आपण चेहऱ्याची काळजी घेतो, पण ओव्हरऑल शरीराची किंवा हातापायांची वगैरे काळजी घ्यायला विसरून जातो. तर मला वाटते डेली रुटीनमध्ये किंवा आठवड्यातून दोनदा-तीनदा जरी तुम्ही हे जे तेल आणि जे उटणं आहे ते वापरलं तर तुम्हाला बऱ्यापैकी फरक पडेल आणि तुमच्या ओव्हरऑल शरीरावरची जी स्किन आहे ती छान ग्लोईंग होईल आणि हे अँटी एजिंग म्हणून सुद्धा काम करू शकतं, राईट?
नक्की, नक्की. Yes, yes.
yes. मस्त. नेक्स्ट कोणते प्रोडक्ट्स आहेत?
आता नेक्स्ट मी सांगू इच्छिते की हे आपली सगळी आयुर्वेदिक Serum बेस ऑइल्स आहेत.
हं. वॉव! ओके.
सो बेसिकली Serum म्हणजे काय?
हं.
तर Serum म्हणजे खूप हाय कॉन्सन्ट्रेशन असलेलं प्रॉडक्ट असतं कम्पेअर्ड टू क्रीम किंवा lotions.
बरोबर. क्रीम. हां.
So this is very effective असतं.
हं.
सेकंड थिंग is Serum हे अतिशय लाईट वेट असतं प्रॉडक्ट, कारण की ते तुम्हाला छोट्या एरियामध्ये जास्त इफेक्ट देण्याकरता Serum वापरली जातात.
लाईट वेट असतं. राइट. हं, हं, हं. बरोबर.
सो ही आयुर्वेदिक Serum कशी बनतात, तर ह्याच्यामध्ये आपण गाईचं दूध, हर्ब्स आणि तेल असं बनवून ही आयुर्वेदिक Serum कॉन्सेप्ट लॉन्च केलेली आहे.
हां. वाह! ओके. अच्छा. Okay, superb. आणि Serum ॲक्चुअली स्किनमध्ये खूप लवकर शोषलं जातं, त्यामुळे ते लवकर काम करतं. म्हणजे I think एखाद्या क्रीमपेक्षा Serum थोडंसं पटकन आपल्याला रिझल्ट देतं, राइट?
एक्झॅक्टली, बरोबर.
येस. तर आता कोणकोणत्या प्रकारचे Serum आहेत आपल्याकडे?
सो पहिलं आपल्याकडे Serum आहे, हे आहे eyebrow roll on serum.
अच्छा, खूप महत्त्वाचं आहे हे. कारण की बरेच जण विचारत असतात, की आयब्रोज पातळ आहेत, त्यांना दाट करायचं तर काय प्रॉडक्ट आपण वापरू शकतो?
Correct, correct.
Yes.
So हे असं रोल ऑनमध्ये येतं आणि तुम्हाला जस्ट तुमच्या भुवयांवरती हे ऑइल रात्री झोपताना लावायचं आहे.
Wow! Okay.
तुम्ही बघू शकता, हे अतिशय लगेच स्किनमध्ये ॲब्सॉर्ब होतं आहे.
हं, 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 हं. ॲब्झॉर्ब होतोय. हां. आणि हे एकदम लाईट वेट आहे.
येस.
त्यामुळे हां, पटकन ॲब्झॉर्ब झालंय हे.
आणि हे रात्रभर तुम्हाला भुवयांवरती असंच ठेवायचं आहे.
हं, हं, हं.
ग्रेईंग आहे किंवा लवकर थिनिंग होतं आहे आयब्रोजचं, तर त्या सगळ्यासाठी हे प्रॉडक्ट अतिशय उपयुक्त आहे.
बरोबर. प्रॉडक्ट चांगलं आहे. राइट.
आणि ह्या सगळ्या Serum बेस ऑइलचं वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक प्रॉडक्टवरती आपण आयुर्वेदिक ग्रंथातला रेफरन्स लिहिलेला आहे की हे कोणत्या तेलाचा रेफरन्स आहे आणि काय ह्यांनी हे वापरलंय, हे सगळं आपण प्रॉडक्टवरती मेन्शन केलेलं आहे.
हं, हं. वॉव! ओके. हं, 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 हं. अच्छा. म्हणजे इन्ग्रीडियंट्स बेसिकली मेन्शन केलेले आहेत.
येस.
मस्त.
दुसरं आपलं Serum असंच खूप छान प्रॉडक्ट म्हणजे अंडर आय Serum आहे.
हं, हं, हं. ओके.
आजकाल जर आपण बघायला गेलो तर सगळ्यांचा स्क्रीन टाईम खूप वाढला आहे, लॅपटॉपचा यूज जास्त झाला आहे.
येस. राइट.
सो नुसतं अंडर आय डार्क सर्कल्स नाहीत, तर बऱ्याच वेळेला लोकांना डोळे थकल्यासारखे वाटतात, ड्राय वाटतात सतत लॅपटॉपवर काम केल्यामुळे किंवा ACमध्ये जास्त बसणं.
हं. हं. राइट. बरोबर. हं.
सो त्याच्यासाठी हे अंडर आय Serum आपण बनवलेलं आहे आणि ते सुद्धा मी म्हटलं तसं टेक्नॉलॉजी नवीन वापरली आहे रोलॉनची.
हं. हां. ओके.
हे सुद्धा तुम्ही असंच डोळ्यांच्या वर आणि खाली असं लावून रिंग फिंगरनी अगदी हलका मसाज करायचा आणि रात्रभर हे असंच ठेवायचं.
वॉव! हं. डोळ्यांमध्ये ठेवायचं. राइट.
सो ह्याचा ॲडेड बेनिफिट म्हणजे तुम्हाला शांत झोप लागणं.
ओके. रिलॅक्स फील होतं.
आजकाल रिलॅक्स वाटणं किंवा शांत झोप लागत नाही ही सुद्धा खूप जणांची तक्रार असते, तर त्याच्यासाठी सुद्धा हे प्रॉडक्ट तुम्ही वापरू शकता.
हं. हं, हं, हं. बरोबर आहे. हं, हं, हं. साधारण याची म्हणजे आपण आधी उटणं आणि अभ्यंग ऑइल बघितलं, तर त्याची साधारण प्राईस काय आहे आणि I Serum आणि आयब्रो सीरमची प्राईस काय आहे?
सो ह्या अभ्यंग तेलाची किंमत 110 रुपये आहे.
ओके.
उटण्याची किंमत फक्त 70 रुपये आहे.
बापरे! म्हणजे खूपच अफोर्डेबल आहे आणि जी क्वालिटी तुम्हाला मिळते ना, त्या हिशोबाने तर खूपच अफोर्डेबल आहे.
येस. आयब्रो रोल ऑन Serum आहे, हे 200 रुपयाला आहे.
अरे बापरे! Again affordable.
Under eye Serum आहे, हे 330ला आहे.
अच्छा, ओके. नेक्स्ट कोणतं प्रॉडक्ट आपण बघतोय?
नेक्स्ट दाखवते Serum, ते म्हणजे लिप केअर ऑइल आहे.
अच्छा, हे थोडं वेगळं प्रॉडक्ट आहे.
सो वेगळं प्रॉडक्ट आहे.
येस.
बऱ्याच वेळेला ओठ ड्राय पडणं किंवा ओठाला चरे जातात, अल्सर्स होतात, जखमा होतात, त्या सगळ्यासाठी हे लिप केअर ऑइल अतिशय उपयुक्त आहे.
हं. हं. अच्छा.
आणि मी मगाशी दाखवलं तसं हे पण रोल ऑनमध्ये प्रॉडक्ट आहे.
ओके.
सो तुम्ही पर्समध्ये इझिली कॅरी करू शकता.
मस्त. कॅरी करू शकता. हां.
कधी वाटेल तेव्हा ओठाला चॅपस्टिक किंवा आपण लिप बाम लावतो त्याच्याऐवजी हे तुम्ही वापरू शकता.
हं, हं, हं. म्हणजे लिप बामला चांगला अल्टरनेटिव्ह आपण म्हणू शकतो.
येस.
आणि जर का समजा कोणाला लिप पिगमेंटेशन असेल, लिप्सवरती, ओठांवरती काळपटपणा असेल तर त्यासाठी हे जे लिप ऑइल आहे ते काम करतं का?
त्यासाठी सुद्धा हे ऑइल काम करतं.
अच्छा.
किंवा बऱ्याच वेळेला काही लोकांना लिपस्टिक लावायच्या आधी काहीतरी मॉइश्चरायझर हवं असतं, तर त्याला सुद्धा तुम्ही हे वापरू शकता.
हां, लिप बाम लावायचा असतो. राईट. ह्याचं ॲप्लिकेशन बघूया आपण. आणि हल्ली ना मुली मॅट लिपस्टिक्स खूप जास्त प्रमाणात लावतात, ज्यामुळे लिप्स खूप ड्राय होतात आणि अक्षरशः ते फाटतात.
येस. येस.
त्यामुळे त्यासाठी मला वाटतं हे बेस्ट ऑप्शन आहे. याची पण छान आहे कन्सिस्टन्सी आणि हे सुद्धा लाईट वेट आहे. अगदी लिप्सवरती असं काहीतरी असं लावल्यासारखं किंवा असं जाड जाड वाटणार नाही.
वाटणार नाही.
खूप लाईट वेट आहे, मस्त. याची प्राइस काय आहे?
ह्याची पण 200 रुपये प्राइस आहे.
ओके. सो आपले बरेचसे ऑडियन्स नेहमी हा प्रश्न विचारतातच की लिप्स काळे पडलेत किंवा त्यांच्यावरती काळपटपणा आलाय, तर त्यासाठी काही सजेस्ट करू शकता का? सो हे पुन्हा एक बेस्ट ऑप्शन आहे. त्यानंतर कोणते प्रोडक्ट्स आपण बघतोय?
त्यानंतर अजून एक असंच दाखवते, ते म्हणजे सगळ्या फेससाठी वापरण्यात येणारं खूप प्रसिद्ध असं कुमकुमादी Serum.
अच्छा. अच्छा, ओके. येस.
कुमकुम म्हणजे केशर. सो ह्याच्यामध्ये बेसिकली केशर, आवळा, गाईचं दूध आणि मग बाकीची हर्ब्स आणि तिळाचं तेल असं बनवलेलं आहे.
अच्छा. ओके. म्हणजे बऱ्याच आयुर्वेदिक पदार्थांचा ब्लेंड असतो तो.
येस.
येस.
सो बेसिकली हे अँटी एजिंग किंवा स्किन ग्लो करणं, वयाप्रमाणे बरेचदा स्किन थोडी सॅग होते, लूज पडते, त्या सगळ्यासाठी हे कुमकुमादी Serum अतिशय इफेक्टिव्ह आहे.
बरोबर. इफेक्टिव्ह आहे.
ह्याचंही मी ॲप्लिकेशन तुम्हाला दाखवते.
ओके. आणि चेहऱ्यावरती समजा काळपटपणा असेल किंवा स्त्रियांना ना वांग येण्याचा त्रास होतो, तर मग त्यावरती पण हे काम करतं का?
हो, हो. त्यावरती सुद्धा हे अतिशय सुंदरपणे वर्क करतं.
ओके. सो पिगमेंटेशनसाठी सुद्धा उत्तम आहे.
येस, पिगमेंटेशन, कोणतेही डार्क स्पॉट्स किंवा तुम्हाला अँटी एजिंग म्हणून जर काही प्रॉडक्ट वापरायचं असेल तर त्याच्यासाठी हा म्हणजे एक आयुर्वेदाने जगाला दिलेली देणगी असं मी म्हणेन, इतकं सुंदर प्रॉडक्ट आहे हे.
मस्त. देणगी. मस्त. राईट. म्हणजे बेसिकली एखाद्याचा नाईट स्किन केअर रुटीन इथे तयार होत आहे, कारण सगळे प्रोडक्ट्स आहेत जे आपण नाईट स्किन केअर रुटीनमध्ये आपल्या इन्क्लूड करू शकतो.
येस, इन्क्लूड करू शकतो.
त्याच्यानंतर काय बघतोय आपण?
त्याच्यानंतर आहे हे आपल्याकडे फेशियल ग्लो ऑइल आहे.
ओके.
सो ज्यांची स्किन खूप जास्त ड्राय आहे त्या लोकांसाठी हा अतिशय सुंदर ऑप्शन आहे.
ड्राय आहे. अच्छा.
So specifically this product is for dry skin.
Okay. आणि हे सुद्धा कुमकुमादी बेस आहे याच्यामध्ये की वेगळं आहे हे?
नाही, ह्याच्यामध्ये वेगळं आहे.
हां.
अगदी टू बी फ्रँक ह्याच्यामध्ये केशर नाही आहे. हा थोडासा इकॉनॉमिकल ऑप्शन जे बघत असतील तर त्यांच्यासाठी हे फेशियल ग्लो ऑइल आहे.
हां. अच्छा, राईट. हां, हां.
ह्याची किंमत फक्त 240 रुपये आहे.
बरंच स्वस्त आहे.
आणि कुमकुमादी Serum आहे त्याची किंमत 500 रुपये आणि 600 रुपये आहे.
ओके. राईट. पण तसं बघायला गेलं तर ना, बाहेर जे कुमकुमादी सीरम्स किंवा ऑइल्स मिळतात ना, ते त्याहून महाग असतात.
तर मग हे बरंच स्वस्त आहे तसं बघायला गेलं तर.
हो, येस. माझा मुळात उद्देशच हा आहे की लोकांपर्यंत चांगली ayurvedic products पोचणं आणि ते सुद्धा at the affordable price.
बरोबर. Right right right.
यासाठीच हे सगळे प्रॉडक्ट्स आपण डिझाईन केलेले आहेत.
मस्त. खूप थॉटफुली डिझाईन केलेत खरं तर सगळे प्रोडक्ट्स.
येस.
आणि लिप ऑइलची प्राइस काय होती?
लिप ऑइलची पण 200 रुपये.
₹200. Okay, amazing. आता हे ऑलमोस्ट इथे सगळ्या प्रकारचे ऑइल्स आणि सीरम्स होते. आता नेक्स्ट मला वाटते Creamsचं सेक्शन आहे ना?
येस, हो.
येस, तर Creamsमध्ये काय काय आहे?
Creamsमध्ये आपल्याकडे हे खूप युनिक प्रॉडक्ट म्हणजे हे फूट क्रीम आहे आपल्याकडे.
ओके.
बेसिकली पायाली आग होणं, जळजळ होणं किंवा भेगा पडणं किंवा खूप लोकांना शांत झोप लागत नाही, तो ह्या सगळ्यासाठी हे आपण साजूक तूप आणि 4 प्रकारची तेलं ह्याचा ब्लेंड बनवून हे स्पेशल फूट क्रीम बनवलेलं आहे.
हां. हं. हं, हं, हं. हं, हं. ओके. हं, हं, हं. हं, हं, हं.
मी जस्ट तुम्हाला त्याची एक कन्सिस्टन्सी दाखवते.
राईट.
अतिशय बटरी त्याचा लूक आहे.
हं. हं, हं, हं. वॉव! अरे, खूप छान आहे. अगदी लाईट वेट आहे हे. खूप छान आहे. टेक्स्चर खूप सुंदर आहे क्रीमचं.
सुंदर आहे, मलईसारखं आहे आणि अतिशय थंड वाटतं तुम्हाला ते.
असं मलईसारखं आहे. हां, हां. ॲक्चुअली मी जेव्हा ते स्प्रेड केलं ना, तेव्हा पटकन तो कूलिंग इफेक्ट आला.
येस.
मस्त, खूप छान आहे.
सो हे फूट क्रीम सुद्धा अगदी लहानांपासनं मोठ्यांपर्यंत कोणीही वापरू शकतं.
हं, हं. बरोबर.
मगाशी मी म्हटलं तसं ह्याच्यामध्ये कोणतंही केमिकल किंवा कोणतंही प्रिझर्वेटिव्ह आपण ॲड केलेलं नाही आहे.
हं, हं, हं. नाही आहे. हं, हं, हं.
ह्याच्यामध्ये मात्र थोडासा आपण चंदनाचा फ्रेग्रन्स दिलाय, just to improve the cooling effect त्याचा.
ओके. हां. हं. बरोबर.
कारण चंदनाने जो एक थंडावा वाटतो तो तळपायांना मिळाला की एकूणच बॉडीला थोडंसं कूलिंग वाटतं, म्हणून ह्याच्यामध्ये आपण हा नॅचरल चंदनाचा थोडासा फ्रेग्रन्स घातलेला आहे.
Right, right, right. थंडावा मिळतो. बरोबर. हां. हं, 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 हं. त्याच्या
दुसरं तसंच आपलं सुंदर प्रॉडक्ट आहे ते म्हणजे नाईट क्रीम.
Night cream. Okay.
आता आजकाल नवीन पिढी जी आहे त्यांना थोडंसं असतं की मला तेल नकोय, मला क्रीम बेस काहीतरी पाहिजे.
हं, हं, हं. हां.
सो त्या लोकांसाठी तीच तेलं आणि सगळं तूप वगैरे घालून आपण हे नाईट क्रीम बनवलेलं आहे.
Right, right. हं, हं. हं.
त्याला आपण निशा क्रीम असं नाव दिलेलं आहे.
ओके.
निशा म्हणजे रात्र, सो रात्री घ्यायची केअर म्हणून हे निशा क्रीम आहे.
राईट. रात्र. <chuckles> येस. हं, हं, हं. राईट.
ह्याच्यामध्ये
आणि ज्यांची स्किन खूपच जास्त प्रमाणात ऑइली आहे आणि अगदी तेल त्यांना सूटच होत नसेल, तर त्यांच्यासाठी पण मला वाटतं हे चांगलं ऑप्शन ठरू शकतं.
हे अतिशय चांगला ऑप्शन आहे.
येस. ह्याचं पण टेक्स्चर एकदम लाईट आहे.
लाईट आहे आणि सगळी क्रीम आपली अतिशय सुंदर आणि अतिशय क्विकली स्किनमध्ये ॲब्सॉर्ब होत आहेत.
छान आहे. हां. ॲब्झॉर्ब होणारी आहे. म्हणजे टेक्स्चर जरी लाईट असलं ना, तरी ती भरपूर अशी नरिशिंग आणि मॉइश्चरायझिंग आहे, म्हणजे त्याचा जो इफेक्ट आहे तो खूप मॉइश्चरायझिंग आहे.
करेक्ट. आणि at the same time quantity अतिशय कमी लागते प्रॉडक्ट्सची.
हां, एक्झॅक्टली, राईट. ती पटकन स्प्रेड होतीये स्किनमध्ये.
स्प्रेड होत आहे. तसंच आणखीन एक प्रॉडक्ट आहे, ते म्हणजे Teja cream.
Okay.
So this is daily moisturiser.
अच्छा, डे क्रीम म्हणू शकतो.
खूप जण विचारत असतात की आम्हाला तेल लावल्यावर थोडं चिपचिप वाटतं किंवा एक सायकोलॉजिकली असतं बऱ्याच लोकांचं की आम्हाला क्रीमच हवंय.
चिपचिप वाटतं, येस. हां. क्रीम हवी आहे, राईट.
सो त्या लोकांसाठी आपण हे तेजा क्रीम म्हणून डेली मॉइश्चरायझर आहे.
बरंच. राईट.
हे तुम्ही आंघोळ झाल्यानंतर मेकअप करायच्या आधी किंवा मॉइश्चरायझर म्हणून किंवा सनस्क्रीन बरोबर you can blend this daily moisturiser.
बरोबर, राईट. याची कन्सिस्टन्सी सुद्धा छान आहे. हां, हे तर खूपच लाईट वेट आहे, म्हणजे अगदी अप्रोप्रिएट आहे. आणि मुंबईला किंवा पुण्याला म्हणजे हल्ली आपल्याकडे वातावरणच तसं झालंय की कोणताही ऋतू असला तरी गरम हे होतच आहे आणि मुंबईला तर खूप जास्त प्रमाणात गरम होतं, त्यामुळे हे बेस्ट ऑप्शन आहे.
Correct. Yes. आणि ह्यानी मुख्य मुंबईच्या हवेला जे थोडंसं लोकांना क्रीम लावल्यावर घाम घाम वाटतं किंवा दमट वातावरणामुळे, ते अजिबात ह्या क्रीमने तुम्हाला होणार नाही.
हां. हां, हां, हां. दमट वातावरण असतं. बरोबर. नाही होणार. म्हणजे तुम्ही बघू शकता इथे जे आम्ही आधी Creams लावल्यात ना त्याची शाईन दिसतीये, पण या हातामध्ये तुम्हाला अशी जास्त शाईन नाही दिसत आहे. त्यामुळे असं चिकटपणा किंवा तेलकटपणा तुमच्या स्किनवरती येणार नाही.
येणार नाही. येस.
याची प्राइस रेंज सांगू शकता?
ह्याची साधारण 350 रुपीज प्राइस रेंज आहे सगळ्या क्रीम्सची.
ओके, म्हणजे सगळ्या क्रीम्सची का?
येस.
ओके.
आणि तुम्हाला असं सुंदर बॉक्स पॅकिंग येतं, त्यामुळे तुम्हाला घरी ठेवायला, प्रवासात कॅरी करायला अतिशय कन्व्हिनियंट आहे.
हां. येस, आणि क्वांटिटी पण भरपूर आहे त्या क्रीमची, तुम्हाला डायरेक्ट तो टबच मिळतोय.
येस.
सो हे सगळे हेअर केअरचे प्रॉडक्ट्स आहेत, तर काय काय एक्झॅक्टली आपल्याला यामध्ये पाहायला मिळेल?
येस. सो आपल्या भारतीय स्त्रियांच्या बाबतीत बोलायचं झालं तर केस हा सगळ्यांचा खूप जिव्हाळ्याचा विषय असतो आणि सगळ्यांनाच लांब, घनदाट, सुंदर केस आजकाल हवे असतात.
जिव्हाळ्याचा विषय असतो. एक्झॅक्टली. केस हवे असतात. राईट.
पण बघायला गेलं तर पोल्युशन, केमिकलचा अतिरेकी वापर सध्या खूप जास्त प्रमाणामध्ये लोक काही काही ब्युटी प्रॉडक्ट्स किंवा हे वापरत असतात, ज्याच्यामुळे हल्ली लहान वयापासूनच हेअरफॉल, डॅन्ड्रफ ह्या खूप कॉमन समस्या दिसायला मिळतात.
हेअरफॉल होतो. येस.
तर त्या थोड्याशा आपल्याला ओव्हरकम करण्याकरता आपल्याकडे दोन ऑइल्स आहेत. हे एक आहे, हे हेअर नरिशमेंट ऑइल आहे.
ओके. हां.
तर केस गळणं ही समस्या आजकाल जेंट्स काय, लेडीज काय, लहान मुलं, मुली सगळ्यांनाच भेडसावत असते.
बरोबर.
तर त्यासाठी आपल्याकडे हे हेअर नरिशमेंट ऑइल आहे.
ऑइल आहे.
हे तेल तुम्ही 1 तास आधी केस धुवायच्या लावून ठेवायचं आणि तुम्ही हेअर वॉश करू शकता.
ओके.
यामध्ये मी एक महत्त्वाची टिप सगळ्यांना कायम सांगत असते, कोणतंही तेल कधीही तुम्ही रात्रभर डोक्यावर ठेवू नका.
<chuckles> मी लिटरली माझ्या डोक्यात तोच प्रश्न होता आणि मी तुम्हाला तेच विचारत होती, कारण हल्ली ना काही लोक सांगतात रात्रभर ठेवलं तरी काही म्हणजे प्रॉब्लेम होत नाही आणि बरेचसे एक्सपर्ट्स असं सांगतात की रात्रभर ठेवणं चांगलं नाही आहे, 1 तास किंवा 2 तास म्हणजे हेअर वॉश करण्याच्या 1 तास किंवा 2 तास अगोदर तुम्ही तेल लावत जा. त्यामुळे बरंचसं कन्फ्युजन आहे की नेमकं करावं तर काय करावं. तर मग बरं झालं तुम्ही ती गोष्ट ॲड्रेस केली ॲक्च्युली.
बरोबर. येस. सो आम्ही सगळ्यांना सांगतो की 1 तास हा खूप झाला केसावर तेल ठेवायला.
<chuckles> ओके. हां.
रात्रभर जर का तुम्ही केसावर तेल ठेवलं तर बरेचदा तुमचे जे पोर्स असतात ते ब्लॉक होतात आणि त्यामुळे उलट हेअरफॉल आणखीन वाढू शकतो.
वाढू शकतो, राईट. आणि डॅन्ड्रफ पण मला वाटतं वाढू शकतो.
म्हणून पण होऊ शकतो.
हां.
त्यामुळे कोणतंही ऑइल हे रात्रभर कधीच डोक्यावर ठेवू नका.
बरोबर.
नेहमी ते तासभर आधी लावून हेअर वॉश करायचे.
हं, हं.
दुसरं आपलं अतिशय उपयोगी प्रॉडक्ट आहे ते म्हणजे स्कॅल्प केअर ऑइल आहे आपल्याकडे.
अच्छा.
स्कॅल्प केअर ह्याच्यासाठी की डॅन्ड्रफ हे सुद्धा आत्ता मी म्हटलं तसं की बरेचदा पोल्युशन आहे किंवा हल्ली खूप जणं डाएट चुकीचा म्हणू आपण, चुकीचं खाणं पिणं, ह्याच्यामुळे कोंडा ही खूप लहान मुलांपासनं दिसणारी समस्या आहे आणि त्याच्यासाठी हे आपण स्पेशल स्कॅल्प केअर ऑइल बनवलं आहे.
हं. हं. हां. बरोबर. हं. समस्या आहे. राइट. हं.
ह्याच्यामध्ये स्पेसिफिकली आयुर्वेदात जी अँटी फंगल किंवा अँटीबॅक्टेरियल हर्ब्स सांगितली आहेत ती वापरून आपण हे ऑइल बनवलेलं आहे.
ओके.
कारण मुळात कोंडा म्हणजे फंगल इन्फेक्शन आहे.
नाईस. हं.
सो ते ओव्हरकम करायला आयुर्वेदातली तशीच हर्ब्स वापरून आपण हे स्कॅल्प केअर ऑइल बनवलं आहे.
बरोबर. हं.
मगाशी सांगितलं तसं हे सुद्धा ओव्हरनाईट नाही ठेवायचं आहे, हे पण एकच तास आधी लावून तुम्ही हेअर वॉश करायचे आहेत.
ओके. हां. हेअर वॉश करू शकतो. राइट.
अजून एक आता शेवटचं प्रॉडक्ट तुम्हाला मी दाखवणार आहे, जो आहे आपल्याकडे हा पेन रिलीफ स्प्रे आहे.
हां. ओके.
बरेचदा आपल्याला असं असतं ना की नुसतं सुंदर दिसणं, पण जर का आपल्याला काही खरंच होत असेल तर आपण खरंच ते चेहऱ्यावर आपल्या रिफ्लेक्ट होतं.
हां. <chuckles> येस. रिफ्लेक्ट होतं.
आपल्याला काही दुखत असेल, काही होत असेल तर लगेच कोणीतरी आपल्याला विचारतं का तुझा चेहरा असा दिसतोय, तर त्याच्यामागे पेन हे कारण असू शकतं.
वेरी खरंच, खरंच. हं. येस. चेहरा का पडलाय? <chuckles> येस. हां.
सो ते पेन कमी करायला आपल्याकडे हा स्पेशल पेन रिलीफ स्प्रे मी बनवलेला आहे.
हां.
आणि म्हणून आपल्या इहा हर्ब्सची पंचलाईन आहे बियॉन्ड कॉस्मॅटिक्स.
कारण फक्त सौंदर्य नाही तर तुम्हाला जर का काही दुखत असेल तर ते जर तुम्ही पेन कमी केलं तर तुम्ही पुन्हा सुंदर दिसू शकता.
सुंदर दिसता. येस.
तर कोणतंही कंबरदुखी, मान दुखतीये, स्प्रेन, स्ट्रेन ह्या सगळ्यासाठी हा आपण पेन रिलीफ स्प्रे बनवलेला आहे.
स्प्रे वापरू शकतो. राईट.
ह्याच्यामध्ये सुद्धा मी सांगितलं तसं आयुर्वेदिक तेलच आत आहे, टेक्नॉलॉजी मात्र नवीन वापरली आहे.
अच्छा. नवीन आहे. राईट, स्प्रे फॉर्ममध्ये.
येस. सो आपल्याकडे असे छोटे छोटे गिफ्ट हॅम्पर्स पण अवेलेबल असतात.
वॉव! ते किती क्यूट वाटतंय. <laughs> मस्त वाटतंय.
तुम्हाला कोणालाही अगदी 500 रुपयापासनं 5000 रुपयापर्यंत ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
हां. हं, हं, हं.
माझ्याकडे बरेचदा ज्या ब्युटी सर्व्हिसेस किंवा ट्रीटमेंट्स दिल्या जातात त्याचे सुद्धा गिफ्ट वाउचर असतात आणि ते सुद्धा गिफ्ट करणारे खूप लोक आहेत.
अच्छा. हं, हं, हं. वाह! ओके.
आई मुलीला, मुलगी आईला, नवरा बायकोला असे सुद्धा गिफ्टिंग ऑप्शन्स आपल्याकडे लोक अवेलेबल आहेत आणि ते लोक देत असतात.
हं, हं, हं. हं, हं. राईट. मस्त. Right, right.
म्हणजे लोकांना this is something different gift म्हणून लोक या ट्रीटमेंट्सकडे किंवा सर्व्हिसेसकडे आजकाल बघतायत.
हं, हं, हं. हां. राईट. एक्झॅक्टली. म्हणजे खरं तर खूप हे युनिक गिफ्ट होऊन जाईल, कारण समोरच्याला तुम्ही एक पॅम्परिंग सेशन गिफ्ट म्हणून देताय. त्यामुळे खरंच खूप वेगळं गिफ्ट असेल ते. त्यामुळे हे ऑप्शन्स नक्कीच बेस्ट आहेत. आणि खरं तर ना मॅम, मला असं वाटतं की लोक आता आयुर्वेदाकडे वळत आहेत. त्यामुळे त्यांना हवंच असतं की आपल्याला काहीतरी असे प्रोडक्ट्स हवेत ज्यांचे एकतर साईड इफेक्ट्स नाही आहेत, त्याचसोबत ते खूप माइल्ड आहेत आणि ऑफकोर्स नैसर्गिक आहेत. आणि आपले ऑडियन्स पण नेहमी विचारतच असतात की बाबा असे प्रॉडक्ट सांगा जे आयुर्वेदिक आहेत, माइल्ड आहेत आणि नैसर्गिक आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. प्रोडक्ट्सची तर तुम्ही छान माहिती दिलीच, त्याचसोबत बऱ्याचशा टिप्ससुद्धा दिल्या ज्या खूप फायदेशीर ठरतील आपल्या सखी फॅमिलीसाठी. त्यामुळे thank you so much for coming. तुमचा वेळ आम्हाला दिला आणि एवढी छान माहिती दिल्याबद्दल thank you so much.
Thank you Madhavi so much. आणि Lokmat सखीच्या सगळ्या सख्यांना मी विनंती करीन की नक्की हा व्हिडिओ बघून मला तुमच्या काही शंका असतील तरीसुद्धा विचारा, मी त्या नक्की सोडवण्याचा प्रयत्न करीन.
Yes, yes. Right. Yes. हां. आणि एक महत्त्वाचा प्रश्न, समजा जर का जे लोक पुण्यात राहतात तर ते मे बी इथे येऊन प्रोडक्ट्स बाय करू शकतात. पण जर का आता समजा मी मुंबईला राहते किंवा बाकी जे आपले ऑडियन्स मुंबई किंवा महाराष्ट्रात कुठेही राहत असतील, इवन भारतात पण कुठेही राहत असतील, तर त्यांनी ते प्रॉडक्ट कसं विकत घ्यावं?
येस, सो त्यांनी मला व्हॉट्सॲपवरती ऑर्डर दिली की आपण सगळीकडे भारतभर कुरिअर सर्व्हिस आहे आणि 1000 रुपयाच्या वर जर का तुमची ऑर्डर असेल तर पुण्या मुंबईमध्ये आपण स्पेशल फ्री कुरिअर सर्व्हिस देतो आणि बाकीच्या ठिकाणी जे काही चार्जेस ॲप्लिकेबल असतील त्याप्रमाणे आपण अगदी 200 रुपयाचं प्रॉडक्टसुद्धा कुरिअर करतो.
ओके. हां. येस. हं, हं, हं. वाह! मस्त. म्हणजे असंच नाही की बल्कमध्येच घ्यायचं आहे. सिंगल प्रॉडक्टसुद्धा तुम्हाला तुमच्या घरी अगदी मिळून जाईल आणि त्याची डिलिव्हरी होऊन जाईल.
अजिबात नाही.
मॅमचा नंबर स्क्रीनवरती सुद्धा दिला जाईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा असेल. सो तुम्ही कधीही ऑर्डर करू शकता तुमच्यासाठी. तुम्हाला आजचे सगळे प्रॉडक्ट्स कसे वाटले किंवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचसोबत या व्हिडिओनंतर तुम्ही जर आयुर कॉन्सेप्टचे आणि इहा हर्ब्सचे प्रॉडक्ट्स जर वापरले तर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता हे लोक इथे कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा कळवा आणि मॅमना सुद्धा नक्की कळवा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर लोकमत सखीच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi. Thank you.